नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर उदाहरण आहे. उदाहरण वाचतोय बघा. मनीष एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, त्याने त्यापैकी सात दिवस काम केले तर किती टक्के काम शिल्लक राहिले? काळ काम वेगासंबंधीचा हा प्रश्न आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ काम वेग या संबंधीचे अत्यंत महत्त्वाचे जे प्रश्न आहे असे चार पाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला समजावून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो मला माहिती आहे आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे आणि म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे जी उदाहरणं मला तुम्हाला आज समजावून द्यायची ना ती सर्व उदाहरणं तुमच्या व्यवस्थित लक्षात येतील. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो माझा उद्देश काय आहे, एकदा एखादं उदाहरण समजावून दिलं रे दिलं की त्या टाईपचं कोणतंही उदाहरण परत तुम्हाला कधीही अडचणीचं वाटायला नको, परत कधीही चुकायला नको. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर खूप सोप्या पद्धतीने गणित शिकवलं जातं. तर चला मित्रांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ. Let get started. पहिल्यांदा आपण हा प्रश्न समजावून घेऊया मित्रांनो. मनीष एक काम वीस दिवसात पूर्ण करतो. काम पूर्ण करायला किती दिवस लागतात? वीस, म्हणजे शंभर टक्के काम पूर्ण होतं वीस दिवसामध्ये. त्याने वीस दिवसाऐवजी सातच दिवस काम केलं, वीस दिवसापैकी सात दिवस काम केलं म्हणजे किती टक्के काम पूर्ण झालं, बरोबर की नाही? सात दिवस काम केलं म्हणजे किती टक्के काम पूर्ण झालं. बघा आपण इथं ह्या प्रश्नाचे दोन भाग करू शकतो. पूर्ण झालेले काम, पूर्ण झालेले काम, आणि तुम्हाला मित्रांनो हे दोन भाग केल्यानंतर तुमच्या हेही लक्षात आणून देतो की हा प्रश्न अजून वेगळ्या प्रकारे विचारला तर त्याचंही उत्तर तुम्ही ह्याच टाईपने कसं सोडवायचं. बघा पूर्ण झालेले काम आणि राहिलेले काम, राहिलेले काम. आता बघा मित्रांनो वीस पैकी सात दिवसाचं काम पूर्ण झालं. सात दिवस काम केलं की नाही, वीस पैकी सात दिवसाचं काम पूर्ण झालं म्हणजे किती टक्के काम पूर्ण झालं? त्याला गुणिले शंभर केले की तुम्हाला टक्केवारी मिळेल. म्हणजे पूर्ण झालेल्या कामाची टक्केवारी तुम्ही इथं अशी पद्धतीने काढू शकता. आणि राहिलेले काम, राहिलेले काम आहे वीस पैकी तेरा दिवस. तुम्ही म्हणाल हे तेरा कुठून आले? वीस पैकी सात दिवसाचं काम त्याने पूर्ण केलं की नाही, म्हणजे किती दिवसाचं काम बाकी राहिलं? तेरा दिवसांचं. राहिलेले काम काय मग? वीस वीस पैकी तेरा दिवसांचं काम बाकी आहे म्हणजे किती टक्के? त्याला शंभर निघून का टक्केवारी मिळेल. म्हणजे किती टक्के काम बाकी राहिलं ते ह्या पद्धतीने मिळेल, किती टक्के काम पूर्ण झालं ह्या पद्धतीने मिळेल मित्रांनो.
येतंय लक्षात? आणि तुमच्या हेही लक्षात आलं असेल की सात दिवसाचे काम पूर्ण केले तर किती टक्के काम शिल्लक राहिलं. तुम्हाला या प्र-, या अशा पद्धतीने त्याचं उत्तर मिळेल. पण तुम्हाला प्रश्न जर असा आला किती टक्के काम पूर्ण झालं तर तुम्ही असं सोडवा. बघा किती टक्के काम पूर्ण झालं, वीस पैकी सात दिवस झालंय म्हणजे सात दिवसाचं काम पूर्ण झालं, त्याची टक्केवारी काढायची, गुणिले शंभर केले, हा शून्य, हे बघा वीस, वीसने भाग देऊ डायरेक्ट, वीस एकवीस, वीसा पाचा शंभर, साता पाचा पस्तीस, पस्तीस टक्के काम पूर्ण झालं. एक सेकंद सुद्धा लागत नाही मित्रांनो ह्या उदाहरणाला सोडवायला. वीस एक वीस, वीसा पाचा शंभर, तेरा पाचे पासष्ट, पासष्ट टक्के काम राहिलेलं आहे अजून. मी फक्त तुम्हाला राहिलेले किती टक्के काम शिल्लक राहिले हाच प्रश्न समजावून नाही सांगितला मित्रांनो. इथं मी तुम्हाला इथं पूर्ण झालेले किती टक्के काम आहे ते सुद्धा काढून दाखवलं. म्हणजे ह्या उदाहरणामध्ये तुम्हाला दोन प्रश्नांची उत्तर मिळतात, राहिलेले काम किती टक्के आणि पूर्ण झालेले काम किती टक्के. प्रश्न कसाही विचारू द्या, तुम्हाला अडचण यायला नको. समजलं मित्रांनो? चला पुढचा प्रश्न घेऊया. काळ काम वेगावर आधारित आजचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आजचा एकही प्रश्न पुन्हा तुमचा कधीही चुकायला नको, म्हणून आजचे प्रश्न व्यवस्थित समजावून घ्या. पुढचा प्रश्न घेतोय मी. आता तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, सेम टाईपचा प्रश्न आहे. दहा माणसे पन्नास दिवसात एक काम पूर्ण करतात, त्यांच्याकडून प-, पंचेचाळीस दिवसात किती टक्के काम पूर्ण होईल? बघा एक काम पूर्ण करायला किती दिवस लागतात? पन्नास दिवस. पंचेचाळीस दिवसामध्ये किती टक्के काम पूर्ण होईल? बस एवढाच प्रश्न आहे. हे जे दहा माणसे दिले ना, याला इथं काही अर्थ नाही. बघा मित्रांनो, इथं काही माणसे पन्नास दिवसात एक काम पूर्ण करतात, त्यांच्याकडून पंचेचाळीस दिवसात किती टक्के काम पूर्ण होईल? इथं काही माणसे हा शब्द वापरला तरी चालेल. म्हणजेच इथं हे जे दहा माणसे हा शब्द आहे हा आपल्या आता ह्या उदाहरणात सोडवण्यासाठी काही कामाचा नाही. कसा? पन्नास दिवसात एक काम पूर्ण होते, पंचेचाळीस दिवसात किती होईल? बस एवढाच प्रश्न आहे. पन्नास दिवसात एक काम पूर्ण होते, पंचेचाळीस दिवसात किती पूर्ण होईल? पन्नास दिवसापैकी पंचेचाळीस दिवस काम केलं म्हणजे किती टक्के? पन्नास पैकी पंचेचाळीस तर किती टक्के, बरोबर? आता हे किती टक्के काम पूर्ण होईल याचं उत्तर तुम्हाला इथं मिळेल. पन्नास एके पन्नास, पन्नास दुने शंभर आणि पंचेचाळीस दुने नव्वद. म्हणजे पन्नास दिवसात एक काम पूर्ण होत आहे, परंतु पंचेचाळीस दिवसात जर काम केलं तर नव्वद टक्के काम पूर्ण होईल. म्हणजे किती दिवसाचं काम बाकी आहे? पाच दिवसाचं. बघा पन्नास पैकी पाच दिवसाचं काम बाकी आहे म्हणजे किती टक्के? येतंय लक्षात मित्रांनो? पन्नास दिवसापैकी पाच दिवसाचं काम बाकी आहे म्हणजे किती टक्के? पन्नास एके पन्नास, पन्नास दुने शंभर, पाच दुने दहा टक्के काम बाकी आहे. नव्वद टक्के काम पूर्ण झालं, दहा टक्के काम बाकी आहे. येतंय लक्षात मित्रांनो? दहा माणसे असो नाहीतर कितीही माणसे असो, इथं हे उत्तर काढायला या दहा माणसांचा काही अर्थ नाही. परंतु आपण मात्र पन्नास आणि दहा याचा विचार करत बसलो की हे उदाहरण सोडवायला अडचण येते. तर आलं लक्षात मित्रांनो, इथं सुद्धा मी तुम्हाला इथं विचारलं किती टक्के काम पूर्ण होईल, मी तुम्हाला किती टक्के काम पूर्ण होईल ते तर सांगितलंच, पण किती टक्के काम अपूर्ण राहतंय ते सुद्धा दाखवलं काढून. म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, एकाच प्रश्नामध्ये दडलेले जे काही प्रश्न असतात दुसरे ते सुद्धा आपण इथं समजावून घेतोय. तुम्हाला प्रश्न कसाही विचारू द्या मित्रांनो, त्या पाठीमागे अजून वेगळ्या प्रकारचा कसा प्रश्न येऊ शकतो हे सुद्धा आपल्या चॅनलवर समजावून सांगितलं जातं मित्रांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून सांगितलं जातं. ज्याचा कुणाचाही चॅनल सबस्क्राईब करायचा बाकी असेल मित्रांनो तर त्यांनी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा बरं का. काळ काम वेगासंबंधीची महत्त्वाची उदाहरणं मी अजून घेणार आहे चार पाच प्रकारची. चला पुढचं उदाहरण समजावून घेऊया. पुन्हा एकदा पुढचा प्रश्न घेतलाय मित्रांनो. बघा, पंधरा मजुरांना एक काम करण्यास आठ दिवस लागतात. पंधरा मजुरांना आठ दिवस लागतात, दहा मजुरांना किती दिवस लागतील? इथं बऱ्याच वेळा आपण एखादी ट्रिक शिकलेली असतो, परंतु मित्रांनो ट्रिक न वापरता सुद्धा हे उदाहरण कसं सोडवायचं बघा. मजूर किती आहे? पंधरा. मजूर आहे पंधरा. दिवस किती लागतात? तर दिवस लागतात आठ. बघा, पंधरा मजुरांना आठ दिवस लागतात. तुमच्या इथं लक्षात येईल मित्रांनो, याचा अर्थ ते काम किती दिवसाचं आहे. बघा, पंधरा मजुरांना आठ दिवस लागतात म्हणजेच मित्रांनो पंधरा मजुरांनी आज काम पूर्ण केलंय, याचा अर्थ एक दिवसाचं काम पूर्ण झालं. परंतु मजूर किती होते? पंधरा, म्हणजे पंधरा दिवसाचं काम त्यांनी एका दिवसात केलं, बरोबर. मग पंधरा मजूर पहिल्या दिवशी, परत पंधरा मजूर दुसऱ्या दिवशी, परत पंधरा मजूर तिसऱ्या दिवशी, असं करत करत पंधरा मजूर दररोज आठ दिवस काम करतात. म्हणजे पंधरा गुणिले आठ, पंधरा मजूर आठ वेळा येतात, बरोबर. पंधरा गुणिले आठ एकशे वीस, याचा अर्थ ते काम एकशे वीस दिवसांचं आहे. एकूण दिवस किती लागतात ते काम पूर्ण करायला? बस हाच ह्याच ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथंच मिळतं बघा. एकूण दिवस किती लागतात तर एकशे वीस दिवस लागणार आहे ते काम पूर्ण करायला. एकशे वीस दिवसाचं काम पंधरा मजुरांनी केलं तर आठ दिवस लागतील. येत आहे लक्षात तुमच्या? एक मजूर असला तर एकशे वीस दिवस लागतील त्याला, कारण काम एकशे वीस दिवसांचं आहे टोटल. मग तुम्हाला विचारलं दहा माणसांना किती दिवस लागतील, तर बघा एकशे वीस दिवसाचं काम असेल तर पंधरा मजुरांना भाग दिला तर आठ दिवस लागतील. एकशे वीस दिवसाचं काम असेल तर दहा मजुरांनी केलं तर बघा शून्य शून्य गेला बारा दिवस लागतील. आपल्याला हे उत्तर मिळालं बघा. येतंय तुमच्या लक्षात? तुम्हाला एकदा काम किती दिवसाचं आहे ते कळलं ना, मग तुम्ही कितीही मजूर असू द्या त्यांनी भाग देऊन टाका, उत्तर मिळून जाईल. इथं जर दहा मजुरांच्या ऐवजी तुम्हाला विचारलं पाच मजूर असतील तर तर एकशे वीस दिवसाचं काम आहे, पाचच मजूर आहे. मग बघा पाच एके पाच, पाच दुने दहा, दोन उरले, पाच चोक वीस, चोवीस दिवस लागतील.
सरते शेवटी तुमच्या लक्षात येईल हे चोवीस आणि पाच याचा गुणाकार एकशे वीस व्हायला पाहिजे. बारा आणि दहा याचा गुणाकार एकशे वीस होतो, आठ आणि पंधरा याचा गुणाकार एकशे वीस होतो. तर इथं मजूर कितीही विचारू द्या, सर्वात सोपं काय, ते काम किती दिवसाचं आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ते कसं काढायचं, तर मजूर आणि दिवस यांचा गुणाकार केला की काम किती दिवसाचं कळतं. किती तासाचं, तास जर दिले तर किती तासांचं काम आहे ते बघ काढा पहिले. येतंय लक्षात मित्रांनो? नाही लक्षात आलं तर पुढचं उदाहरण घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून देतो. तर चला मित्रांनो, त्याच टाईपचं उदाहरण पुन्हा एकदा समजावून घेऊया. पंधरा मजुरांना बघा एक तास पंधरा, एक काम पंधरा मजुरांना मजुरांनी रोज आठ तास केलं. पंधरा मजूर आहे, रोज आठ तास काम करतात, तर अठरा दिवसात पूर्ण होतं. बघा आठ तास आहे ना, रोजचे आठ तास काम करतात. किती मजूर? पंधरा मजूर. म्हणजे एका मजुराचे आठ तास, दुसऱ्या मजुराचे आठ तास, तिसऱ्या मजुरा मजुराचे आठ तास, असं प्रत्येक मजुराने आठ आठ तास आठ तास काम केलं दिवसभरामध्ये. मग इथं बघा मजूर, इथं तास, पंधरा मजूर आठ तास, एकूण किती तास झाले एका दिवसाचे? बरं, एका दिवसात किती तास होतील? एका मजुराने आठ तास काम केले, पंधरा मजूर होते. मग एकूण तास इथं तुम्हाला जरा व्यवस्थित समजावून देतो आणि मग तुमच्या ट्रिक लक्षात आणून देतो. ट्रिकने सुद्धा हे एक सेकंदात उत्तर सुटतं, परंतु आपल्याला बेसिक माहीत पाहिजे. बघा मजूर आणि तास, मजूर आणि तास, बघा पंधरा मजूर असतील, रोज आठ तास काम केलं तर एकशे वीस तासाचं काम होईल रोजचं. रोज किती तास? एकशे वीस तास. रोज एकशे वीस तास काम केले जातं. पुढं काय बघा, तर ते काम अठरा दिवसात पूर्ण होते. म्हणजे रोज एकशे वीस दिवस, एकशे वीस तास जर काम केलं तर दिवस लागतात अठरा. मग आता इथं तुमच्या लक्षात येईल बघा, दिवस जर अठरा लागतात आणि एकूण तास जर एकशे वीस आहे रोजचे, तर याचा अर्थ अठरा गुणिले एकशे वीस केले की तुम्हाला एकूण ते काम पूर्ण करण्यास लागणारे तास कळतील. एका दिवसाचे तास किती होणार? पंधरा मजूर रोज आठ तास काम करतात, एका दिवसाचे तास होणार एकशे वीस तास. आता एका दिवसामध्ये एकशे वीस तास काम केलं जातं, ते काम पूर्ण करायला अठरा दिवस लागतात, तर अठरा गुणिले एकशे वीस केले की संपूर्ण काम पूर्ण होतं, बरोबर? मग संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी एकूण किती दिवस लागतात, एकूण किती तास लागतात, तर अठरा गुणिले एकशे वीस एवढे तास काम केल्यावर ते काम पूर्ण होतं. मग अठरा शून्य शून्य बारा आठ शहाण्णव नऊ हातचा आला बारा एक बार, बारा आणि नऊ एकवीस, नऊ दोन अकरा एकवीस, तर दोन हजार एकशे साठ तास काम केलं तर ते काम पूर्ण होतं. आता आपल्याला त्या कामाचे एकूण तास कळले, बरोबर? आता काय विचारलं, वीस मजुरांनी रोज नऊ तास. बघा आता वीस मजूर आहे, रोज नऊ तास काम केलं, नऊ शून्य शून्य नऊ दोन अठरा, म्हणजे रोजचं काम किती झालं एकशे ऐंशी, बरोबर? एकशे ऐंशी तासांचं.
हे जे आहे दोन हजार एकशे साठ, याला जर एकशे ऐंशीने भाग दिला म्हणजे हे रोजचं काम आहे. एकूण कामासाठी दोन हजार एकशे साठ तास लागणार, रोजचं काम एकशे ऐंशी तास, तर किती दिवस लागतील? तर आपण हे शून्य शून्य काढून टाकला, अठराने अठरा एके अठरा, तीन उरले, अठरा दुने छत्तीस, याचा अर्थ बारा दिवस. आता बघा आपण काय केलं बघा, पंधरा मजूर आठ तास होते, एकूण एका दिवसाचे एकूण तास किती होतात ते काढले, त्या एका दिवसाचे एकूण तासावरून अठरा दिवसाचे एकूण तास किती ते काढले, म्हणजे ते काम पूर्ण करण्यास एकूण किती तास लागतात सगळे काढून घेतले. नंतर आपण काय केलं, वीस मजुरांना नऊ तास रोज काम करताय ना, मग वीस मजूर नऊ तास काम करताय रोजचे एक दिवसासाठी एकशे ऐंशी तास लागतात ते काढून घेतले. रोजचे जर एकशे ऐंशी तास लागतात तर दोन हजार एकशे साठ तास काम कधी पूर्ण होईल? तर दोन हजार एकशे साठला एकशे ऐंशीने भाग दिला की बारा दिवस हे उत्तर मिळतं. हे झालं मित्रांनो ह्या बे प्रश्नाचं बेसिक. परंतु हेच उदाहरण तुम्ही ट्रिकने कसं सोडवू शकता बघा. पंधरा मजूर आणि आठ तास याचा गुणाकार केला, याला पुन्हा पुन्हा गुन्हा गुणिले अठरा केले बघा, पंधरा गुणिले आठ एकशे वीस आले आणि एकशे वीसला पुन्हा अठरा अठरा केले, म्हणजे पंधरा मजूर रोज आठ तास अठरा दिवस लागतात. हे बघा पंधरा मजूर रोज आठ तास एकशे अठरा दिवस लागतात. या सर्वांचा गुणाकार केला आणि या गुणाकाराला भाग कोणी दिला बघा, या एकशे ऐंशीने, म्हणजे कोणी वीस आणि नऊने. वीस कोण आहे? वीस मजूर आणि नऊ तास. बघा वीस गुणिले नऊ तुम्हाला एकूण दिवस मिळतील. आता हे झालं सूत्र. सूत्र काय आहे? एक काम पूर्ण करण्यास सगळे किती दिवस लागतात ते काढा किंवा किती तास लागतात ते काढा आणि त्याला जे दिलंय त्याने गुण त्या गुणाकाराने भाग द्या. बघा नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, इथं दोन आले, इथं पाच चोक वीस, पाच त्रिक पंधरा, चारने भाग द्या, चार एके चार, चार दुने आठ. बघा तीन दोन आणि दोन, तीन दुने सहा, सहा दुने बारा, पुन्हा तुम्हाला उत्तर बारा मिळून जाईल. ही ट्रिक आहे मित्रांनो. ती बेसिक समजावून घ्यायला वेळ लागतो मित्रांनो, ट्रिकने मात्र सेकंदात उत्तर मिळतं. आता ट्रिक तुमच्या लक्षात आली ना, याच टाईपचं पुन्हा उदाहरण घेतो आणि ह्या ट्रिकने एक सेकंदात याचं उत्तर कसं मिळतं ते समजावून देतो बघा. तोच प्रश्न आहे मित्रांनो, फक्त आपल्याला आता ट्रिकने सोडवायचा आहे. एक काम पस्तीस मजूर रोज पाच तास काम करून तीस दिवसात संपवतात. बघा मजूर पस्तीस आहे, रोज पाच तास काम करतात, तीस दिवस लागतात. मजूर पस्तीस आहे, रोज पाच तास काम करतात, एकूण तास मिळतील, त्याला गुणिले दिवस केले की एकूण ते काम करण्यास किती तास लागतात ते कळतं. हे समजावून घेतलं आधीच्या उदाहरणात, म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदा बेसिक समजावून सांगितलं. बघा पस्तीस मजूर रोज पाच तास काम करतात, एकूण तीस दिवस लागतील. याला भागिले काय तर जे दिलंय ते पुढे. पंचवीस मजुरांना दहा तास काम करून किती दिवस लागतील? पंचवीस मजूर रोज दहा तास काम करतील तर किती दिवस लागतील, हे एक्सचं उत्तर मिळेल मित्रांनो.
आली ट्रिक लक्षात? बघा पंचवीस आणि पस्तीस भाग देऊया. बघा पाचा पाचा पंचवीस, पाचा साते पस्तीस, पाच एके पाच, पाचा पाच सत्तीस, बरोबर. आता इथं दहाने भाग जातो का, तर इथं पाच एके पाच, पाच दुने दहा, दोनने ह्या सहाला भाग जाईल, बे एके बे, बे त्रिक सहा. काय राहिलं छेदस्थानी एक एक राहिला, त्याला काही अर्थ नाही. इथं सात आणि तीन राहिला, सात त्रिक एकवीस. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. किती वेळ लागतो बघा हे उत्तर सोडवायला. तर एक ट्रिक लक्षात घ्यायची मित्रांनो, आपण ट्रिकने जायचं नेहमी, काही अडचण नाही, परंतु आपल्याला बेसिक माहीत पाहिजे, कारण अशा उदाहरणात थोडा जरी चेंज होऊन आला तर बेसिक माहीत असल्यावर आपल्याला तो चेंज करणं शक्य होतं. परंतु फक्त तुम्हाला ट्रिक माहिती आहे, बेसिक माहीतच नाही, अशा वेळी मात्र मित्रांनो नेमकी आपली फसगत होऊन जाते. म्हणून फसायचं नाही मित्रांनो, बेसिक समजावून घ्यायचं नेहमी. तर तुमच्या लक्षात आलं असेल, असं उदाहरण सोडवायला काही वेळ लागत नाही. आता तुमच्या ट्रिकही लक्षात आली. काळ काम वेगावर आधारित अजून एक महत्त्वाचं उदाहरण मी तुमच्यासाठी घेणार आहे मित्रांनो, परंतु त्याही अगोदर मी तुम्हाला सांगितलंय की आमची टीम फिटनेस आणि वेलनेसचे सुद्धा प्रोग्राम चालवते. आयुष्यभर फिट, हेल्दी आणि एनर्जेटिक ज्याला राहायचं आहे मित्रांनो, तर त्या सर्वांसाठी हा फिटनेसचा आणि वेलनेसचा प्रोग्राम असतो. तर तुम्हाला ज्याला कुणालाही याबाबत माहिती समजावून घ्यायची असेल, माहिती विचारायची असेल, त्या सर्वांसाठी मी हा व्हॉट्सॲप नंबर देतोय. या व्हॉट्सॲप नंबरवर मला मेसेज करा मित्रांनो, म्हणजे मला तुम्हाला माहिती सांगता येईल. माहिती समजावून घेतल्यानंतर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर प्रोग्राम जॉईन करायचा आहे, अन्यथा जॉईन करायची गरज नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा प्रोग्राम आहे मित्रांनो. तुम्हाला जर आवडला तर जॉईन करायचा आहे. काळ काम वेगावर आधारित सर्वांना अतिशय कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे मित्रांनो. हा आपण व्यवस्थित या व्हिडिओत समजावून घेऊया, म्हणजे मित्रांनो तुम्हाला या प्रश्नाची पुन्हा कधीही अडचण यायला नको. एकदा प्रश्न वाचू बघा. नऊ पुरुष नऊ पुरुष आहे बारा दिवसात काम पूर्ण करतात. नऊ पुरुष एक एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. पुढे माहिती वेगळी बघा. चार पुरुष सहा स्त्रिया इतके काम करतात. लक्षात राहू द्या, चार पुरुष म्हणजे सहा स्त्रिया, आलं लक्षात. चार पुरुष हे किती काम करतात तर सहा स्त्रिया इतके, तर अठरा स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असं विचारलं आहे. तर आपण इथं थोडंसं एक तक्ता तयार करून घेऊ बघा. पुरुष आणि इथं स्त्रिया, पुरुष आणि स्त्रिया. बघा स्त्रिया सहा असतील तर पुरुष चार, बरोबर. आता इथं स्त्रिया किती पाहिजे, अठरा. अठरा स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील बघा. सहा स्त्रिया असतील तर चार पुरुष, मग सहा स्त्रियांच्या अठरा स्त्रिया झाल्या म्हणजे गुणाकारात तीन झाले, सायत्रिक अठरा, तिप्पट केले. ज्यावेळेस असं प्रमाण दिलं असतं त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलंय नेहमी की प्रमाण हे नेहमी समपटीत बदलतं. इथं तिप्पट झाली तर पुरुष सुद्धा तिप्पट होतील, चार त्रिक बारा. आता तुमच्या लक्षात येईल बघा, चार पुरुष म्हणजे सहा स्त्रिया, आठ पुरुष म्हणजे बारा स्त्रिया, बारा पुरुष म्हणजे अठरा स्त्रिया. येतंय लक्षात तुमच्या? आता बारा पुरुष म्हणजे अठरा स्त्रिया, बारा पुरुष जेवढं काम करतील तेवढंच काम अठरा स्त्रिया करतील.
आता इथं लक्षात घ्या, बारा दिवस आहे, नऊ पुरुष आहे, बरोबर? बारा दिवस आहे, नऊ पुरुष आहे, एकूण किती दिवस लागणार? नऊ पुरुष काम करतात रोजचं बारा दिवस, सलग बारा दिवस, म्हणजे किती दिवस काम केलं सर्वांनी? बार नवे एकशे आठ दिवस. एकशे आठ दिवसांचं ते काम आहे मित्रांनो. म्हणजे बारा गुणिले नऊ केले की तुम्हाला एकूण दिवसात किती दिवस लागतात त्या कामाला ते कळतं. मग एकशे आठ दिवसांचं काम आहे ना, मग अठरा स्त्रिया म्हणजेच बारा पुरुष. मग इथं अठरा स्त्रियांनी भाग देण्याऐवजी बारा पुरुषांनी जर भाग दिला या एकशे आठला तर आपल्या कामाचे दिवस कळतील. आणि मग बारा एके बारा, बार नवे एकशे आठ, याचा अर्थ पुरुष जर बारा असतील तर दिवस लागतील नऊ. येतंय लक्षात तुमच्या? पुरुष बारा असतील तर दिवस लागतील नऊ. तसंच इथे बघा, नऊ पुरुष असतील तर बारा दिवस लागतील, बारा पुरुष असतील तर नऊ दिवस लागतील, कारण गुणाकार सेम असतो. मग बारा पुरुष असतील तर नऊ दिवस लागतील, इथं बारा पुरुष ला असतील तर नऊ दिवस लागतील. बारा पुरुष घेतले काय आणि अठरा स्त्रिया घेतल्या काय, हे प्रमाण आत्ताच काढले आपण, समानच आहे. बारा काय, बारा पुरुष काय आणि अठरा स्त्रिया काय, त्यांनाही नऊ दिवस लागतील. अशा पद्धतीने मित्रांनो आता हे झालं बेसिक. तुम्हाला लक्षात नसेल आले ना तर हेच उदाहरण मी दुसऱ्या टाईपचं अशाच पद्धतीचं समजावून देतो पुन्हा एकदा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल आणि सराव देखील होईल. तर चला मित्रांनो, तेच उदाहरण आहे. इथं बारा मुले अठरा दिवसात काम पूर्ण करतात. बघा, मुले बारा मुले अठरा दिवसात पूर्ण करतात. जर तीन मुले म्हणजे दोन पुरुष, बघा तीन मुले पुरुष किती? दोन. म्हणजे तीन मुले जेवढं काम करतात तेवढंच काम दोनच पुरुष करतात, बरोबर? म्हणजे तीन मुले आणि दोन पुरुष हे सारखेच आहे मित्रांनो. तीन मुले घेतले काय, दोन मुलं दोन पुरुष घेतले काय. आता मित्रांनो इथं लक्षात घ्या, तीन मुले असले तर पुरुष दोन असतील. आता इथं बारा मुले दिले ना तर तीन चौक बारा होतात. बघा तीन चौक बारा, याचा अर्थ तीन इथं मुले जर बारा घेतले, बारा मुले घेतले तर तीन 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 हे चार वेळा घेतले, बरोबर का नाही? म्हणजे इथं तीन मुलांसाठी दोन पुरुष घ्यावे लागतील, तर बारा मुलांसाठी बेचोक आठ पुरुष घ्यावे लागतील. हे लक्षात येत आहे तुमच्या? बघा तीन मुलांसाठी जर दोन पुरुष असतील तर बारा मुलांसाठी आठ पुरुष असतील. बघा तीन मुलांसाठी दोन पुरुष, सहा मुलांसाठी चार पुरुष, आठ सहा आणि सहा बारा मुलांसाठी आठ पुरुष. येते लक्षात? आता बघा बारा मुले आणि आठ पुरुष सारखेच आहे. बारा मुले जेवढं काम करतील तेवढंच काम आठ पुरुष देखील करतील. बारा मुले अठरा दिवसात काम पूर्ण करतात, आठ पुरुष सुद्धा अठरा दिवसातच काम पूर्ण करतील. बारा मुलांना अठरा दिवस लागतात, आठ पुरुषांना सुद्धा अठरा दिवस लागतील. इथं विचारलं आठ पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील, आठ पुरुषांना सुद्धा अठरा दिवस लागतील, कारण आठ पुरुष घेतले काय आणि बारा मुले घेतले काय, एकच. येत आहे लक्षात मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या उदाहरणांची उत्तरं सोडवता येतात.
काळ काम वेगावर आधारित अत्यंत महत्त्वाची जी उदाहरणं होती मित्रांनो, ती उदाहरणं ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला समजावून दिली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला हा व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही मित्रांनो. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, कारण चॅनल सबस्क्राईब केला म्हणजे मी तुम्हाला नवीन व्हिडिओ दिला की ते तो तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे लगेच कळून जाईल तुम्हाला मी व्हिडिओ दिलाय म्हणून. तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, काळ काम वेगावर आधारित गणितांची जर तुमच्या मित्रांना गरज असेल तर आपला हा व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका. म्हणजेच मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही. आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्हाला ज्याही टॉपिकवर व्हिडिओ लागेल त्या सर्व टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी मित्रांनो आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली माझ्या चॅनलचं नाव आहे बघा, तिथं माझा फोटो लावलेला आहे, त्यावर क्लिक करा, तुम्हाला चॅनल ओपन होईल. त्या चॅनल ओपन झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओ नाव दिसेल बघा, खाली आडव्या पट्टीमध्ये व्हिडिओ प्लेलिस्ट असं नाव दिसेल. तर व्हिडिओवर क्लिक केलं की तुम्हाला सगळेच्या सगळे व्हिडिओंची लिस्ट मिळेल. त्या लिस्टवरला वरला तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे तो तुम्ही प्ले करू शकता, पाहू शकता, किंवा प्लेलिस्टला जा आणि प्लेलिस्टला टच करून सुद्धा तुम्ही हवी ती प्लेलिस्ट पाहू शकता. लसावी मसावींची तर डायरेक्ट पूर्ण लसावी मसावी समजेल अशी प्लेलिस्ट बनवून ठेवली मित्रांनो. घातांकाची प्लेलिस्ट आहे, अपूर्णांकाची प्लेलिस्ट आहे, वर्गमुळाची प्लेलिस्ट आहे, अशा खूप साऱ्या प्लेलिस्ट बनवून ठेवल्या मित्रांनो. तुम्हाला ज्या टॉपिकवरच्या व्हिडिओची गरज असेल त्या सर्व व्हिडिओंची प्लेलिस्ट मी बनवून ठेवली मित्रांनो, तुम्ही तिथं जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे चॅनलवरचे काही व्हिडिओ तुम्हाला जे माहीत नाही ते सुद्धा तिथं पाहायला मिळतील मित्रांनो. लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.